नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपल्याबरोबर आहेत बागलाण तालुक्यातील नाशिक जिल्ह्यातील प्रगतशील शेतकरी श्री भिकन भागा पाटील गांगुर्डे. ह्या वर्षी रोप टाकण्यापासून म्हणजे बियाण्याच्या निवडीपासून त्या बियाण्याची बीज प्रक्रिया आणि त्या बियाण्याला जी खतं टाकायची ती खते, रोपाचं तण नियंत्रण, रोगकीड नियंत्रण या संदर्भात आम्ही दोघांनी बरोबर काम केलं आणि निश्चितच त्याचं जे यश आहे, सात किलो बियाणं त्यांनी टाकलेलं होतं आणि त्या सात किलो बियाण्यामध्ये पावणे चार एकर क्षेत्राची त्यांची लागवड झालेली आहे आणि पाव पावणे चार एकर क्षेत्र जे लागलेलं आहे त्याचे फोटोसुद्धा आपण आता या व्हिडिओमध्ये दाखवत आहोत. सशक्त आणि निरोगी रोप याची जर लागवड आपण केली तर निश्चितच नंतर कांद्याचे पिळ्या पडणे, रोप पिचकणे, सडणे, रोप बसणे ह्या समस्या, कांदे बसणे ह्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागत नाही. तर ह्या हे जे रोप त्यांनी तयार केलं, ह्या रोपा रोपाच्या यशाचं जे गणित आहे ते गणित आपण त्यांच्याकडून समजून घेऊया. नमस्कार काका.
हां नमस्कार. जे माझ्याकडे जे सात किलो बियाणं होते त्या बियाण्याचं जे सुरुवातीचं जे काही जर्मिनेशन वगैरे करण्यासाठी जे औषधं वगैरे लागत होते त्याला, ते औषधंसुद्धा ह्या दुकानातून मी नेले. त्यांच्या माहितीनुसार काय काय केलं पाहिजे बुवा हे ते त्यांनी सांगून आणि मग तिथून घेऊन मी तिथे गेलो आणि त्या त्यांनी सांगितलं की बुवा रान कसं निवडायचं, कसं हे करायचं बियाणं टाकायला. तर ते उंच असं जमिनी म्हणजे असं उंच असलेलं रान, जे पाणी हा माथ्यावरचं आणि पाणी वाहून जाणारं रान, असं रान होतं ते.
माथ्या माथ्यावरचं पाणी वाहून जाणं.
मग त्याच्यात आम्ही ते ते बियाणं त्याची मशागत करून आम्ही टाकलं आणि ते टाकल्यानंतर जे खतं नियंत्रण होतं ते खतं नियंत्रणसुद्धा आम्ही यांच्या मार्गदर्शनाखाली, मौनगिरीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते टाकले. आणि ते टाकल्यानंतर जे की कीटकनाशक, तणनाशक याचे जे औषधं होते त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आम्ही ते पूर्णपणे त्याचं वेळोवेळी म्हणजे त्याची फवारणी केली आणि इतकं रोप चांगलं आलं त्याच्यामुळे की ते आमच्या परिसरामध्ये पाऊस इतका झालेला होता, बाकीच्यांचे रोपं गेले, आमच्या बांधाला बांध भावाचं रोप होतं ते वखरून टाकावं लागलं, माझं रोप जसेच्या तसं राहिलं आणि त्या रोप इतकं रोप सशक्त बनलं त्या याच्यामुळे की ते आम्ही सात किलोमध्ये जवळजवळ पावणे चार एकर रान आमचं त्याच्यात एकदम लागलं आणि एक सशक्त रोप असल्यामुळे सगळं एक कांडीनं कांडी त्याच्यातली चांगली आली.
आता जे रोप तुम्ही लावलेलं आहे ते कांदे आता किती दिवसात झाले?
त्यामुळे हो ते कांदे आता पस्तीस दिवसात झाले.
बस, आता एकदम व्यवस्थित आहे ते कांदे.
हो, एकदम व्यवस्थित. अजून त्याला काहीच कीटक नाही. आता बाहेरून एवढं धुकं वगैरे आलेलं आहे, पण तरी सुद्धा अजून त्याच्या असे गँडे वगैरे काही वळलेले नाही आहे. त्याचे आपल्याकडे फोटो आहे.
तुमच्याकडं आता जे ते ते जे रोप होतं कांद्याचं त्याचे फोटो तुमच्याकडे आहे, ते फोटो तुम्ही मला सेंड करा, म्हणजे ते आपल्याला स्क्रीनवर दाखवता येतील.
हां, हो आहेत. हां, चालेल चालेल.
कांद्याचे पण एक दोन फोटोग्राफ तुमच्याकडे आहे, ते पण आपण या स्क्रीनवरती दाखवू.
आहेत आहेत. हो हो, दाखव.
Thank you.
हो हो, thank you.